लक्ष्मी उपासना.
हम्म, हम्म.
बरोबर आहे. आता लोकांना काय वाटेल की ना मला तर पैसेच पाहिजे, <laughs> मग मी फक्त लक्ष्मी उपासना करणार.
करेक्ट.
पण तसं नाहीये. म्हणजे बेसिकली सगळं व्यवस्थित आहे, म्हणजे माझं कर्म चांगलं आहे, माझं प्लॅनिंग व्यवस्थित आहे, सगळं चांगलं आहे, पण तरी मी पुढच्या टप्प्याला जात नाही.
हम्म.
बरं, मी मी आज पाच लाखाचं माझं अ, उत्पन्न करतोय, माझं टार्गेट दहा लाखाचं आहे.
हम्म.
बरोबर आहे.
हम्म.
मी सगळं चांगलं करतोय, मी माझा रिझल्ट देतोय, मी माझं हे करतोय, सगळं करतोय, तरी मी पोचत नाहीये, तेव्हा मग लक्ष्मी उपासना करायची.
ओके.
की तुम्ही तुमचे टार्गेट्स लाईफमधले जे आहेत, बेसिकली बघ, जो माणूस टार्गेट ठेवतो ना, म्हणजे तो अगदी वेल प्लॅन्ड माणूस आहे.
बरोबर.
बरोबर आहे, कारण तो टार्गेट ठेवून आज त्याचं काम करतोय.
करेक्ट.
त्यामुळे तो वेल प्लॅन्डच आहे.
हम्म.
तर त्याला पण ब्लेसिंग्स मिळत नसतील तर तुम्ही लक्ष्मी उपासना करायची.
लक्ष्मी. बर.
तर त्या केसमध्ये तुम्ही रोज अ, श्रीसुक्ताचा पाठ करायचा.
बर.
श्रीसुक्ताचा पाठ जर का तुम्हाला नाही जमला, बरोबर आहे, अ, तर तुम्ही अ, महालक्ष्मी अष्टक म्हणून एक छोटंसं स्तोत्र येतं, आठ आठ याचं ओव्यांचं आहे फक्त, तर ते तुम्ही अ, करू शकता.
हम्म. ओके. हम्म. बर.